मित्रांनो बघा आता कुठं आलोय आपण. ही गाडी आपण पहिल्यांदा सजावली होती, नवं बंपर टाकलेलं तुम्ही तर बघितलंय मागच्या व्हिडिओमध्ये. पण आता हे नवं बंपर टिकण्यासाठी त्याला संरक्षण म्हणून आता दुसरा एक बंपर टाका आलोय. हे कुरकुमच्या माळा बघा, हे दौंडला जाणार रोड आहे आणि हे कुरकुम आहे सगळं. हे सिप्ला कंपनी विंपनी एम I D C सगळी तुम्हाला दिसत असेल. इथं सानिका मोटर्स म्हणून, सानिका मोटर्स अँड फॅब्रिकेशन म्हणून छोटंसं दुकान आहे, पण काम मोठं करतात ते. एकदम क्वालिटीचं बंपर बिंपर एकदम टाकाटक. तुम्हाला आता बंपर टाकल्यानंतर दाखवणारच आहे आपण कसं कसं काय सगळं तुम्हाला पोचवण्याचा प्रयत्न करेन. कोणाला पिकअपला बंपर वगैरे टाकायचं असेल काय असेल तर मित्रांनो ह्यांचा नंबर आपण कमेंटमध्ये टाकून देऊ, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही ह्यांना. काम ह्यांचं एकदम म्हणजे आता एका जोडीदाराने बंपर आपल्या टाकलाय, तिथं आलोय. तर काही नाना कसं काय वाटतंय तुम्हाला दुकान?
एक नंबर दुकान आहे.
चांगलं आहे ना? आम्ही इथं आता हे रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट रोडवर बसलोय. ते दुसऱ्या गाडीचं त्यांचं थोडं तोपर्यंत ते पत्रा ठोकून लगेच म्हणतात जोडून देतो. एक पंधरा वीस मिनिटात म्हणले तुम्हाला बंपर आम्ही फिटिंग करून देणार, काय अडचण नाही. हे भागवत महाराज कांबळे आळंदीहून आल्यात इथं उद्याच्या कीर्तनासाठी.
उत्कृष्ट पा मृदुंग वादक.
नाही ते माहिती आहे सगळ्यांना, आता आपल्या सगळ्या यूट्यूबरांना माहिती आहे हे मृदुंगाचार्य आहेत ते. हे उद्याच्या कीर्तनासाठी आलेत. आणि
उद्याच्या कीर्तनात जाहिरात करा. परमपूजा आदरणीय श्री परमपूजा आदरणीय श्री सुनील महाराज माने यांचे दहा ते बारा या वेळेमध्ये बनसोडे वस्तीवरती कीर्तन होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशील व काजवेर भजनी मंडळातील सर्व लोकांनी कीर्तनास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
धन्यवाद. सरा माग तुम्ही. गाणं आता आवडला का तुला बंपर? मग आता नव्हता ना आवडला स्टीलचा? ठीक आहे का, आमचा गाणा बी खुश झालाय. हे आमच्याचा मित्र आहे बरं. हे तुम्हाला अजून कालच आलाय आपल्याकडे, तुम्हाला अजून त्याची ओळख करून दिली नव्हती. हे जालन्याहून आपल्याकडे आलाय बघा, हे जालन्याचा मित्र. ते गाडीवरच असतं बघा.
काय पाहिजे त्यांची
तर आता तुम्हाला बंपर टाकल्यानंतर एक व्हिडिओ टाकतो मित्रांनो.
एकच बाईक आहे, एकच बाईक यो कापूनच काढलं होती.
आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, विसरत जाऊ नका.
काय ते येणार त्याला.
असं.
हे जोडायचं आहे ते वेल्डिंग कशाला हाणायचं असं
ते त्याला अं,
हे त्यांच्या डोक्याने आपल्याला फक्त झाल्यावर बघायचं, आपण आता बघायचं नाही, ते करतात सगळं. तर मित्रांनो हा काही गाडीला बंपर आपण जे सिलेक्ट केला आहे ते बंपर हा का असा आहे. कसा वाटतोय बंपर तुम्हाला? हे आता जोडायचं आहे, थोडं चाललंय त्यांची प्रोसेस. जोडायच्या आधीची प्रोसेस जे असते ते बाहेर दोन अँगल जोडून लावायचं काय काय ते त्यांची प्रोसेस आहे. कसं वाटतंय बघा बंपर तुम्हाला टाकल्यावर तुम्हाला दाखवतो एकदा एक मिनटं. हे बघा मित्रांनो आता लाईट फिटिंग झाली. आता बघा गाडी कशी दिसते मायना आपली लाईट.
आता आता महिना मग आता कशी चमकते आपली. तरी हो काय इथं दुकान आहे सानिका मोटर्स फॅब्रिकेशन. त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिसतोय, मोबाईल नंबर. भारी काम आहे इथं, एकदम योग्य दरात बंपर बसवून दिला जात आहे. आम्ही आता दोन तीन दुकानात जाऊन चेक केला आहे आम्ही.
दारावला दारावला मोबाईल नंबर.
तर बराच म्हणजे बऱ्याच व्यवस्थित पद्धती सर्व्हिस आपल्याला मिळते. तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय, नंबर तर तुम्हाला दावला आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.